नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज दोन दिवस राहिलेत आता गणपतीसाठी. आज आहे पाच तारीख. तर आज आपल्याला दोन मोठ्या मंडळाच्या मूर्तींना डेकोरेशनसाठी जायचं आहे पाचवड इथे. तर तिथे एका मूर्तीला आपल्याला फेटा करायचा आहे आणि एका मूर्तीला पूर्ण ज्वेलरी करायची आहे. तर त्यासाठी निघालो आहोत. मी इथे साहित्य पूर्ण घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. बॉक्स भरून घेतलेला आहे आणि फेटा वगैरे सगळं म्हणजे फेट्याची तयारी करून घेतलेली आहे. आणि ताई आहेत माझ्यासोबत, तर दोघी आम्ही निघालो आहोत. तर चला बघूयात आपले या दोन मंडळाच्या मूर्तींचं डेकोरेशन कसं काय होत आहे ते. तर आपण आलो आहोत आता पाचवड इथे मंगलमूर्ती मंगलमूर्ती गणेश आर्ट्स. इथे गणपतीच्याही मूर्ती मिळतात आणि म्हणजे देवीच्याही मूर्ती मिळतात. तर आपली देवीची मूर्ती इथूनच असते. इथले जे अविनाश दादा आहेत, अविनाश कुंभार, तर ते आता नाही आहेत इथे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे. ताशावर उभी राहिली आहे, सनईचा उघडा आहे, दोन्ही बाजूला दोन उंदीर आणि कलर कामही किती सुंदर आहे. तर इथे सगळे हे मंडळाचे मोठे मोठे गणपती आहेत. तर इथे आपण आता एका मूर्तीला फेटा बांधायचा आहे आणि एका मूर्तीला ज्वेलरी करायची आहे. तर बघू शकता इथे सुंदर सुंदर अशा या मूर्ती किती सुंदर, म्हणजे खूप छान कलर आणि किती भारी वाटतात. अगदी म्हणजे तीन फुटापासून पुढे इथे अगदी दहा फुटापर्यंतच्या मूर्ती आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर ही मूर्ती आहे, याला आपल्याला आता फेटा बांधायचा आहे. तर जी बाजूची जी डिझाईन होती, रिंग होती आणि बाजूला मोर आहे, तर ते आपण कट करून घेत आहोत. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला फेटा बांधून झालेला आहे पूर्ण. फेटा बांधत असल्यामुळे व्हिडिओ नाही करू शकले, तर त्यामुळे सॉरी. <laughs> तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण मूर्ती ही, आणि ही फेटा बांधायच्या आधीची तुम्ही पाहिलेली आहे आणि फेटा बांधल्यानंतर बघू शकता ही साडेचार फुटाची मूर्ती आहे आणि सुंदर असा हा फेटा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आपली एक मूर्ती कंप्लीट झालेली आहे आणि आता आपल्याला ही मूर्ती घ्यायची आहे. ही लालबाग राजा आहे सहा फूट. तर याला आपल्याला म्हणजे ते धोतर नेसवणार आहेत, आपल्याला फक्त याला ज्वेलरी करायची आहे. तर चला ही मूर्ती बघा आता ही अशी आहे आणि आपल्याला यानंतर ज्वेलरी केल्यानंतर ही मूर्ती कशी दिसते ती पाहायची आहे. आणि इथपर्यंत आपली ही मूर्ती छान अशी तयार झालेली आहे आणि धोतराचं कामही आता त्यांनी सांगितलं धोतर तुम्हीच नेसवा, तर धोतर आपण उद्या नेसूयात. तर ही इथपर्यंत ज्वेलरी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर कशी झाले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे.
या मूर्तीला सुद्धा आता धोतर घालून झालेला आहे. तुम्ही बघितलं आहे की काल मी या मूर्तीला पूर्ण ज्वेलरी केली होती आणि आता पूर्ण धोतर आणि ज्वेलरी केल्यानंतर आपली ही मूर्ती किती छान दिसते बघू शकता. गुलाबी कलरचा धोतर आहे आणि खरंच खूप सुंदर अशी ही मूर्ती दिसते. तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. काल आपण या मूर्तीला फेटा केलेला आहे आणि आता ही मूर्ती घ्यायची आहे. तर याला थोडंसं कट करून घेतलेलं आहे वरचं, तुम्ही ते बघू शकता. आणि या मूर्तीला फक्त आपल्याला फेटा करायचा आहे. तर चला आता आपण सुरुवात करूयात फेटा बांधायला. बघूयात या मूर्तीचा फेटा कसा होतो ते. आणि ही आता फायनल झालेली आहे फेटा पूर्ण बांधून. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मोरपंखी कलर घेतलेला आहे, चिंतामणी टाईप, आणि त्याचा हा सुंदर असा हा फेटा केलेला आहे. कसा झाला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चार मूर्ती कंप्लीट झालेल्या आहेत. ही पाचवी मूर्ती आहे. याला आपल्याला पूर्ण फेटा आणि धोतर करायचं आहे. तर ही सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर या मूर्तीला आपण फेटा आणि धोतर आता करणार आहोत. तर चला बघूयात आपलं हे फेटा आणि धोतर कसं होत आहे ते. आणि फायनली आपला हा गणपती बाप्पा तयार झालेला आहे, फेटा, धोतर आणि शेला घेऊन. तुम्ही आधीचा बघितला आहे आणि आता तयार झाल्यानंतर कसा दिसतोय मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
रात्रीचे दीड वाजून गेलेले आहेत आणि आता चार मूर्ती आपल्या कंप्लीट झाल्या आहेत. तर मला नक्कीच सांगा कशा झाल्या आहेत.